नमो नमः. आजचा श्लोक आहे सर्व काही माझं म्हणणाऱ्याची कशी फजिती होते ते बघा. अशनं मे वशनं मे जाया मे बंधुवर्गो मे इति मे मे कुर्वाणं कालवृको हंती पुरुषाजम. बघा, कपडे माझे, खाद्यपदार्थ माझे, पत्नी माझी, बंधुवर्ग नस म्हणजे नातेवाईक सगळं माझं, असं सतत माझं माझं म्हणणाऱ्या या पुरुषरूपी बोकडाला काळरूपी लांडगा ठार करत असतो. म्हणून कधी सतत माझं माझं सगळं काही म्हणू नये. अक्षरशः दुसऱ्याचंही माझं म्हणणारे काही लोक या जगात आहेत. त्याविषयी मला एक कहाणी आठवते बघा. एका रेल्वेमध्ये एक प्रवासी चढला आणि त्याच्याकडे एक पेटी होती लोखंडाची, त्याला कुलूप होतं. तो सतत त्या कुलपाला पुन्हा पुन्हा घट्ट बसले का नाही, मजबूत आहे का नाही पाहत होता. आणि तेवढ्याच त्याच्याच बाजूला एक तीन चोर बसलेले होते. तर जेव्हा तो एक स्टेशन आलं आणि स्टेशन आल्यानंतर तो चोर खाली उतरला आणि त्या तिघांना सांगितलं की थोडं मी पाणी पिऊन येतो, या माझ्या पेटीला सांभाळा. तर तो चोर ख म्हणजे तो जो प्रवासी होता तो निघून गेला. या चोरांनी त्या पेटीचं रक्षण केलं. तेवढ्यात ते आलं आला नाही, तो तिकडंच थांबला आणि रेल्वे निसटली, सुटली. तर रेल्वे सुटली आणि मग या तिघांचा डोळा या पेटीवर आला. तो हळूहळू हळू तिघंबी या पेटीजवळ सरकू लागले, धरू लागले. तेवढ्यामध्ये शेवटचं स्टेशन आलं आणि त्या तिघांनी पेटी उचलली आणि हे केलं, तिघामध्ये लागलं भांडण. मग तेवढ्यात पोलीस आला आणि पोलीस म्हणाले की काय झालं, काय कशासाठी भांडण आहे. पहिला म्हणाला नाही साहेब ही पेटी माझी आहे. दुसरा म्हणाला ही पेटी माझी आहे. तिसरा म्हणाला नाही साहेब ही पेटी आपलीच आहे. तर असं करता करता मग पहिल्याला विचारलं सांग या पेटीत काय आहे. तर त्यानं सांगितलं काय नाही साहेब, याच्यामध्ये कपडे लत्ते, थोडे खायचे पदार्थ आणि सोनं नाणं आहे. तेव्हा दुसऱ्याला विचारलं सांग पेटीत काय आहे. तेव्हा तो दुस तो म्हणाला नाही मा साहेब, माझ्या पत्नीला मी आत्ता फोन केलं होतं या पेटीत काय काय भरलीस, तर जे काही फोनवर पत्नीनं सांगितलं तोच तुम्हाला आता सांगत आहे बघा, हा आता जे सांगितलं ना तो माझंच बघून सांगत आहे. मग तिसरा म्हणाला साहेब या पेटीत नक्की काय आहे हे मी सांगतो या. आणि त्यानं काय केलं, थोडंसं बाजूला केलं, साहेबांना साहेबांच्या कानात हळूच सांगितलं, साहेब काही का असेना या पेटीमधलं अर्ध तुमचं अर्ध माझं. साहेबाला ही गोष्ट पटली आणि लगेच साहेबांनी म्हणले उघडा कुलूप. कुलूप तोडण्यात आलं आणि पेटी उघडली. पेटी उघडता उघडता पाहिलं तर काय, त्याच्यामध्ये एक प्रेत होतं, मुर्दा होता. आता मला सांगा, साहेब अर्ध अर्ध घेतील का? आणि खून यांनी केला होता का? आता यांना सुट्टी मिळेल का? किती मोठा प्रश्न आहे. म्हणजे दुसऱ्याचं सुद्धा माझं माझं म्हणणाऱ्याची अशी फजिती होत असते. म्हणून कधीही आपलं ते आपलंच माना, दुसऱ्याचे घेण्याची भावना जर ठेवली तर अशी फजिती होते. जर तुम्हाला हा श्लोक आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक शेअर करा. धन्यवाद.